आहोत. सुनीलजी, काय सांगाल, काय अपडेट महत्वाची चांदवडची?
विशाल सर, खरं तर चांदवड देवळा मतदारसंघातील निवडणूक ही खऱ्या अर्थाने आता संपन्न झालेली आहे. इथला विजयी उमेदवार देखील घोषित झालेला आहे असंच काहीसं म्हणावं लागणार आहे. तब्बल 48,543 लीड घेऊन डॉक्टर राहुल आहेर हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. एकंदरीत 22 फेऱ्यांमधील मतदान बघाल तर एकंदरीत राहुल आहेर यांना 1,04,300 मते मिळालेली आहेत. केदारनाथ आहेर यांना एकूण मते 48,422 मिळालेले आहेत. तर कोतवाल साहेबांना 23,009 मते मिळाले. तर गणेशजी निंबाळकर जे आता दुसऱ्या स्थानावरती आहेत, त्यांना 55,460 इतके मते मिळून ते दुसऱ्या स्थानावरती आलेले आहेत. खरे चांदवड देवळा मतदारसंघातील मतदात्यांनी, लाडक्या बहिणींनी एकंदरीत डॉक्टर राहुल आहेर यांना न्याय दिला असं काही
सुनीलजी, आपला आवाज व्यवस्थित पोहोचत नाही आहे, प्लीज नेटवर्कमध्ये येऊन काय सांगता येईल, काय सांगाल?
विशाल सर, खरं या ठिकाणी विजय झालेले आहेत. चांदवड देवळा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा हॅट्रिक झालेली आहे, कारण डॉक्टर राहुल आहेर हे तिसऱ्यांदा चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार होऊन खऱ्या अर्थाने नामदारपदी ते आता विराजमान होणार आहेत. मागील काही जी अभूतपूर्ण एक सभा चांदवड शहरामधील बाजार समितीमध्ये संपन्न झालेली होती, त्या सभेमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील बोलून दाखवलं होतं की काही गोष्टी आमच्याकडनं अपूर्ण झाल्या, परंतु या पंचवार्षिकला आम्ही त्या सर्व गोष्टी पूर्ण करणार आहोत आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं गिफ्ट हे मंत्रिपद देऊन एका अर्थाने या चांदवड देवळा मतदारसंघाला न्याय देण्याचा प्रयत्न फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून केला गेला होता आणि तशी त्यांनी घोषणा देखील केली होती. आज तीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा चांदवड देवळा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने चांदवड देवळा मतदारसंघाचा पुन्हा एकदा जे आमदारपदी विराजमान होणार आहेत ते डॉक्टर राहुल आहेर आहेत. आत्ताच थोड्याच वेळात निवडणूक आयोगामार्फत त्यांना विजयपत्र देखील त्यांना देऊन त्यांचा सन्मान त्या ठिकाणी केला जाणार आहे. खऱ्या अर्थाने चांदवड देवळा मतदारसंघाचा आमदार जो म्हणता येईल ते डॉक्टर राहुल आहेर हे पुन्हा एकदा पाहायला मिळतील. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, आपण प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार होते गणेश निंबाळकर, त्यांच्याशी आपण संवाद साधला होता, त्यांची भावूक प्रतिक्रिया आपण घेतली, त्यावेळची काय परिस्थिती सांगाल?
विशाल सर, खऱ्या अर्थाने आपल्या सांगायला एक विशेष वाटेल की ज्यावेळेस गणेशजी निंबाळकर हे आपल्यासोबत बोलून ज्यावेळेस बाहेर जात होते, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जमा झाले आणि हे कार्यकर्त्यांकडे पाहून पोलीस प्रशासन देखील दोन पावलं मागे आल्याचं दिसून आलं होतं आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गणेशजी निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांना आज प्रवेश दिला गेला आणि या कार्यकर्त्यांनी गणेशजी निंबाळकर यांना आपल्या खांद्यावर उचलत टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं गेलं आणि त्यांच्या नावाची घोषणा देखील त्या ठिकाणी जोरदार केली गेली. गणेशजी निंबाळकर हे अत्यंत भावुक होते, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, परंतु त्यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितलं की आज जरी माझा पराजय असला पण ज्या पद्धतीने माझे कार्यकर्ते, शेतकरी बांधव माझ्याशी एकनिष्ठ होते, कुठलाच रुपया न खर्च करता जर गणेशजी निंबाळकर हे दुसऱ्या स्थानावरती येत असतील तर यापेक्षा आनंद कुठलाच नसावा असं त्यांच्या माध्यमातून सांगितलं गेलं. आणि गणेशजी निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील भावनिक वातावरण पाहायला मिळालं आणि हे भावनिक वातावरण पाहत असताना उपस्थित त्यांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू देखील दिसून येत होते. कारण खऱ्या अर्थाने गणेशजी निंबाळकर सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता जर कुठल्याही प्रकारे पैसे खर्च न करता इतरांच्या पैशांवरती प्रचार करणं आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं एवढं असताना देखील जर दुसऱ्या स्थानावर येत असेल तर यापेक्षा आनंद कुठलाच नाही अशी देखील कार्यकर्त्यांची भावना होती. आणि गणेशजी निंबाळकर ज्यावेळेस बाहेर जात होते त्यावेळेस प्रचंड संख्येने त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते होते, मोठ्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि यामध्ये प्रामुख्याने एक बात म्हणावं लागेल की अपंग व्यक्तींचा सहभाग या कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसून होता. एक व्यक्ती तर असा होता की त्याला चालता देखील येत नव्हतं, परंतु तो जमिनीवरती हात टेकून गणेशजी निंबाळकर यांच्या मागे जाण्याचा प्रयत्न करीत होता. अशाच वेळेस इतर देखील कार्यकर्त्यांनी त्याला उचलून घेत गणेशजी निंबाळकर यांच्या नावाची जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली गेली. आणि एकंदरीत गणेशजी निंबाळकर ज्यावेळेस बाहेर जात होते त्यावेळेस इथलं वातावरण हे भावनिक पाहायला मिळालं आणि खऱ्या अर्थाने विजय जो झाला तो गणेश निंबाळकरचा झाला असं काहीसं म्हणावं लागणार आहे. कारण गणेशजी निंबाळकरांनी ज्या पद्धतीनं शेतकरी बांधवांची बाजू या ठिकाणी लावून धरली होती त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळत होता. विशाल सर.
नक्कीच सुनील, सविस्तर माहिती आपण या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे, परंतु अजून काही त्या ठिकाणी अपडेट आहेत का की त्या ठिकाणी विजयश्री हा घोषित झालेला आहे?
विशाल सर, आताच पोस्टल आहे. त्यानंतर आपण खऱ्या अर्थाने डॉक्टर राहुल आहेर किती मतांनी विजयी झाले याची आपण अधिकृत घोषणा करणार आहोत. आता जर आपण ऐकत असाल तर एका बाजूला हे पोस्टल मतांचे डिक्लेरेशन या ठिकाणी होत आहे आणि हे मते आता कोणाच्या बाजूने जातात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. सोबतच गणेशजी निंबाळकर आणि केदा आहेर यांच्या मतांमधला जो फरक बघितला तर 7,870 मतांचा दोघांमध्ये दिसून येत होता, परंतु पोस्टल बॅलेट मते ओपन झाल्यानंतर आता दोघांमधला फरक आणि पुन्हा डॉक्टर राहुल आहेर यांना किती मते मिळतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, त्या महत्त्वपूर्ण अपडेटची आम्ही वाट बघत आहोत. तुम्ही देखील त्या ठिकाणी परिश्रम घेत या ठिकाणी महत्त्वाची भूमिका आज बजावली आणि आपल्या संपूर्ण प्रेक्षकांना एक महत्त्वपूर्ण कव्हरेज देण्यामध्ये आपण यशस्वी झालात, त्याबद्दल देखील आपले प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या संपूर्ण टीमकडून आपले आभार व्यक्त करतो. आणि त्याच पद्धतीने एक आवर्जून आपणास सांगू इच्छितो की चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा जो काही निकाल लागला असेल, सकाळी 6-7 वाजेपासून जी काही